नमस्कार मित्रांनो, VG9academy आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एक नवीन परिपत्रक काढलं आहे. त्यामध्ये जे काही खाजगी अल्पसंख्याक शाळा आहे तर यामध्ये 80% शिक्षक पदभरतीस मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, यामध्ये जे काही तुम्ही टेट परीक्षा जरी नसेल तरी यामध्ये घेण्यात येणार आहे. तात्पुरती अत्यावश्यक पदभरती आहे, तर याला महाराष्ट्र शासनाने नुकतीच मान्यता दिली आहे. याचं परिपत्रक 26 सप्टेंबर 2024 रोजी जारी केलं आहे. जे काही प्राथमिक शिक्षण विभाग त्याचबरोबर माध्यमिक शिक्षण विभाग पुणे यांनासुद्धा हे पत्र पाठवलं गेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये राज्यातील अल्पसंख्याक शाळांमध्ये ज्या अत्यावश्यक जे रिक्त पदे आहे शिक्षकांची ती आता यामधून भरली जाणार आहे. जवळपास 80% पदभरतीस मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण यादी दिली आहे अल्पसंख्याक संस्थेतील शाळेचे पदभरतीबाबत. तर ती तुमच्या जी जवळची असेल त्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता, तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यामध्ये निवड निकषमध्ये जे काय टेटची सक्ती असणार नाही, मात्र TET ही अत्यावश्यक असणार आहे. त्याचप्रमाणे बाकीचे जे काही क्वालिफिकेशन, एज्युकेशन क्वालिफिकेशन आवश्यक आहे शिक्षक पदभरतीस, तर ते संपूर्ण याला लागू असणार आहे. तर मित्रांनो, पाहूया सविस्तर ते परिपत्रक महाराष्ट्र शासनाने जारी केलेलं आहे, तर ते पाहूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात जे काही नवीन अपडेट मिळत आहे ते म्हणजे महाराष्ट्र शासनाने नवीन जे परिपत्रक काढलं आहे. यामध्ये जे काही अल्पसंख्याक शाळा आहे तर यामध्ये अत्यावश्यक जे शिक्षकांची पदे रिक्त आहे तर ती भरण्यासंदर्भात ही पत्रव्यवहार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या अंतर्गत हे पत्रव्यवहार आहे. तर मित्रांनो, शिक्षकांची अत्यावश्यक रिक्त पदे भरण्यासंदर्भात मान्य शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत जे काही शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे व शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी हे पत्र पाठवले गेलं आहे की जे काही विषय काय आहे तर अल्पसंख्याक शाळांमधील शिक्षकांची अत्यावश्यक रिक्त पदे भरण्यासंदर्भात. मित्रांनो, ज्या अल्पसंख्याक शाळा आहेत तर यामध्ये शिक्षकांची जी काही रिक्त पदे आहेत तर ती अत्यावश्यक पदे भरले जावेत, कुठेही विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये याकरता ही काही जे काही शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे व माध्यमिक शिक्षण संचालक यांना हे पत्र पाठवले गेलं आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत. तर यामध्ये आपण सविस्तर खाली पाहूया. उक्त विषयाबाबत मित्रांनो, हा GR 28/3/2023, 28/8/2023 व दिनांक 21/6/2023च्या GR संदर्भात आहे. तर काय आहे सविस्तर पाहूया. उक्त विषयाबाबत आपणास कळविण्यात येते की राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील अत्यावश्यक असलेली एकूण 1474 रिक्त पदे भरण्यास दिनांक 2/2/2023च्या शासन पत्रान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच संदर्भीय क्रमांक 3 येथील शासन पत्रान्वये अल्पसंख्याक संस्थांमधील जे काही रिक्त पदे आहेत तर ती रिक्त पदाच्या 50% रिक्त पदे ही भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, जे काही पत्र याच्या आधी जो पत्रव्यवहार झाला होता 2/2/2023, त्यानंतर यामध्ये शालेय शिक्षण क्रीडा विभागाला कळवण्यात आले होते की अल्पसंख्याक शिक्षण संचालनामार्फत की जे काही रिक्त पदे आहेत शाळेमधील अल्पसंख्याक, तर ती भरली जावीत, जे रिक्त विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये याकरिता मान्यता मिळावी असा पत्रव्यवहार झाला होता. त्या संदर्भात आता आज आदेश देण्यात आले आहेत महाराष्ट्र शासनामार्फत शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत की जे काही तुम्ही या संदर्भात मागणी केली होती शिक्षक पद भरतीबाबत, तर त्यामध्ये 1474 रिक्त पदे भरण्यास मान्यता मिळण्याबाबत जे काही पत्रव्यवहार झाला त्याला आता मान्यता देण्यात आली आहे. आता 1474 ही पदे भरली जाणार आहेत, याचा संदर्भसुद्धा देण्यात आले आहे. तर मित्रांनो, हे अल्पसंख्याक संस्थांमधील रिक्त पदाची 50% रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. जी काही रिक्त पदे होती त्यातले 50% ही भरण्यास आता जी काही शालेय शिक्षण विभागाची मान्यता मिळाली आहे. आता याचा मार्ग मोकळा झाला आहे. परंतु संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 21/6/2023च्या शासन निर्णयान्वये सामान्यतः शाळेतील 80% पदेही भरण्यास परवानगी देण्यात आली होती. यास्तव अल्पसंख्याक शाळांमधील देखील मंजूर शिक्षकीय पदांच्या 80% पदे भरण्यास यान्वये मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, शालेय शिक्षण विभाग मार्फत दिनांक 21/6/2023च्या शासन निर्णयान्वये मित्रांनो, सामान्यतः शाळामधील जे काही बाकीच्या सर्वसामान्य शाळा होती त्यामध्ये 80% पदे भरण्यास परवानगी देण्यात आली होती. त्याचा संदर्भ देत येथे सुद्धा सांगितलं आहे की यास्तव जे काही अल्पसंख्याक शाळा आहेत यांनासुद्धा जे काही पदे आहेत शिक्षकांची ती मंजूर करण्यात आली आहेत. याच्या 80% पदे भरण्यास या मान्यता देण्यात आली आहे. पदभरतीसाठी विहित कार्य पद्धतीचा अवलंब करण्यात यावा. मित्रांनो, जे काही सुरुवातीला 50% संदर्भ देण्यात आला होता, पण नंतर त्यांनी कळवले आहे की आता 80% पदेही अल्पसंख्याक शाळेची भरण्यात मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये कुठेही टेट किंवा TETची अत्यावश्यक आहे असं कुठे उल्लेख केलेला नाही. यामुळे सदर पदभरती ही अत्यावश्यक असल्याकारणाने यामध्ये मान्यता मिळाली आहे. त्यामुळे आता या सदर अल्पसंख्याक शाळेच्या शिक्षक पदभरतीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. यामध्ये मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही अल्पसंख्याक शाळा आहेत त्यांना मान्यता देण्यात आहे शिक्षक भरतीचे, त्याची संपूर्ण लिस्ट खाली देण्यात आली आहे, ती सुद्धा अवश्य पहा. जे काही संस्था आहेत अल्पसंख्याकच्या त्यांना मान्यता दिली आहे, तर ते संदर्भ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. ही होती छोटीशी अपडेट अल्पसंख्याक शिक्षण संस्थेच्या पदभरती संदर्भात आलेली नोटिफिकेशन, पत्रव्यवहार.
दिनांक 26 ऑक्टोबर 2024चा. तर मित्रांनो, तुम्हाला जर या भरतीसाठी अर्ज करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही संस्था यादी दिली आहे ती सविस्तर पहा. तुमच्या जवळची जी संस्था असेल तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.